Vaidehi Gupte, founder, नोव्हाकुर्रो नॅचरल्स. नोव्हाकुर्रो नॅचरल्स ओबेसिटी, हायपरटेन्शनवरती आम्ही काम करतो. सिम्बा आयुष्यात आल्यानंतर थोडंसं पेट स्पेसमध्ये प्रॉडक्ट्सची जी गरज होती ती नव्हती, म्हणून थोडंसं रिसर्च चालू केला. मग जसे सिम्बाचे फ्रेंड्स आहेत, त्यांना कोणाला काहीतरी आर्थरायटिक पेन कुठे लागलं तर त्याच्यावरनं आमचं ओनो पेन आलं, ज्याचं आमचं इंडिया पेटंट आणि यू एस पेटंट आहे. आणि कूल सिम हे आमचं कूलिंग आहे. आपल्या अ, इंडियामध्ये टेम्परेचर्स नेहमीच जास्ती असतात, म्हणून स्प्रे केल्यानंतर बॉडी टेम्परेचर त्यांचं मॅनेज होतं. तर हे दोन जरा थोडे सिरियस कंडिशन्स होते जे नव्हते किंवा औषधं होती ती केमिकल किंवा लहान पोरांचीच वापरली जायची, ज्याचं टेस्टिंग नाही आहे, म्हणून जरा नॅचरल सोल्युशन आपण काढले आणि आता टिक्सवरती आम्ही अ, काढले, तर टिक्स आमचा लॉन्च होईल आणि थोडे हार्नेस आणि लीड असं ते केलं आहे.
सिम्बा संदर्भात काय नेमकं अं, माहिती देत आहे?
सो मी पेटमॉम आहे. माझं सिम्बा अ, सिम्बाच माझं बाळ आहे आणि माझं बॅकग्राऊंड रिसर्चचं आहे. तर ते औषधं करताना आणि सिम्बासाठी किंवा ॲनिमल्ससाठी काय करू शकलो, त्यात मला खूप चांगली स्पेस मिळाली. आणि सिम्बा माझ्याच बरोबर माझ्याचसारखं आयुष्य जगतो. मी ऑफिसमध्ये जाते, मी फॅक्टरीमध्ये जाते, आम्ही सगळीकडे त्याची वेगळी स्पेस केलेली आहे. सो ॲनिमल्स खूप आपल्याला कॉपरेट करतात किंवा एकटी ट्रॅव्हल करताना जो लोनलीनेस असतो तो कधीच नसतो, कारण का ते डोळ्यांनी खूप बोलतात. सो आपल्याला कामामध्ये पण प्रोत्साहन मिळतं आणि त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळतं. एक तर डिसिप्लिन, सकाळी सहा म्हणजे वॉक पाहिजेत, संध्याकाळी सहा म्हणजे वॉक पाहिजे. सो डिसिप्लिन हे एक जे आहे ना, ते मला वाटतं डॉग्सकडनं खूप चांगलं शिकायला मिळतं.
सिम्बा नावाचा एक एक प्राणी आहे, त्याच्यावरती तुम्ही जे संस्कार केलेले आहेत, ते इतरही प्राण्यांवरती, जे पाळीव प्राणी आहेत त्यांच्यावरती करण्यासाठी सिम्बा एक आदर्श घडणार आहे. नेमकं काय सांगाल? इतर जे प्र- प- प्राणीप्रेमी जे आहेत त्यांना काय सांगाल?
हां, सो सिम्बाला ना आम्ही कधीच ट्रेनिंग नाही दिलं की हे कर, हे नको करू. आम्ही त्याला ना नॅचरली करून दिलं. म्हणजे वरती चढला, खालती उडी मारली, तर आम्ही फक्त त्याला सांगायचो की सिम्बा लागेल आणि आमच्या इमोशनमधनं तो कॅप्चर करून रिॲक्ट करायचा. आज तो माझी फॅक्टरी सिंधुदुर्गमध्ये आणि एम पीमध्ये आहे, तर बाय रोड तो पंधरा सतरा तास पण ट्रॅव्हल करतो, काही त्रास देत नाही आणि खाण्याचं पण जेवढं पाहिजे तेवढंच खाणार, बाकी मग काही असेल तरी तो ते सोडून जातो. सो ते डिसिप्लिन आणि ते अ, गुण गुणी अ, पोरासारखं वागणं मला वाटतं जर आपण सगळ्यांनीच फॉलो केलं तर हेल्थसाठी खूप चांगलं आहे.
एकंदरीत पाळीव प्राणी असतात आणि एकंदरीत भटके अ, श्वान असतात, पण काही लोक त्यांनाही तेवढंच प्रेम करतात आणि घरातही तेवढं करतात. त्यांच्यासाठी काय वेगळा संदेश आहे?
सो आमच्या फॅक्टरीच्या इकडे जे पण कुत्रे आहेत त्यांना आम्ही अ, अ, खायला तर देतो, पण जास्ती इम्पॉर्टंट आहे त्यांची औषधं करणं, त्यांचं वॅक्सिनेशन करणं, त्यांचं न्यूट्रिंग करणं. आता कुठल्याही एका लोकॅलिटीमध्ये जर दहा कुत्रे होते, दहा कुत्रेचे दहा कुत्रे झाले थोडे वर्षांमध्ये, तर ते कोणालाही त्रास आहे, लहान पोरं आहेत, सगळ्यांना त्रास आहे, पण न्यूट्रिंग करून आपल्याला ते कुठेतरी थांबवता येतं. तसंच लोकल इकडे ना आम्ही अवेअरनेस क्रिएट करतो की कुत्रा ओरडतोय तो का ओरडतोय, कारण का बाहेर कोल्हे आलेत, सगळीकडे शेतं आहेत, बिबट्या येतो, प्राणी येतात, तो त्यांच्यासाठी ओरडतोय, तुम्हाला नाही ओरडत आहे. पण आपल्या सिटीमध्ये काय होतं, जर एका कुत्र्याच्या दृष्टिकोनातून विचार केला की तो दिवसभर आवाजामध्ये असतो, खाणं नाही मिळत, येता जाताना लोक मारत असतात, म्हणून ते कॉन्स्टंट फ्रस्ट्रेशनच्या मोडमध्ये असतात. सो कुठेतरी आम्ही अ, प्राणी अ, प्रेमी आम्ही प्रयत्न करतो की त्यांना पोट भरलं की एखादा कुत्रा शांत राहणार, पण त्याला दुखतंय, दात दुखतोय, पायाला दुखतंय, काहीतरी लागलंय, कोणीतरी मारलंय, त्या दुखापटीमध्ये तो भुका आहे तर तो नेहमीच ॲग्रेसिव्ह राहणार आहे. म्हणून जे ए बी सी गव्हर्नमेंटने इम्प्लिमेंट केलं आहे दोन हजार एकमध्ये, आता पण सुप्रीम कोर्टने तेच केलं की ए बी सी आपण फॉलो करायला पाहिजे. म्हणजे त्यांना तुम्ही खाणं द्या, सेफ ठिकाणी खाणं द्या, लहान पोरांना तुम्ही त्यांना तेव्हा जवळ नका जाऊन देऊ. जे आम्ही वॉकिंगला नेतो तेव्हा आम्ही कुठल्याही लहान पोरांना नाही करून देत आपल्या पेटला, कारण का कंट्रोल नाही करता येणार. जसं आता तुम्ही बघितलं दोघं भांडतात, त्याच्यामध्ये तिसऱ्याला लागू शकतं. आणि भटक्या कुत्र्यांचं एक महत्त्वाचं आहे की जे अटॅक्स आपण म्हणतो, डॉग बाईट्स आपण म्हणतो, ते मॅक्झिमम डॉग बाईट्स ना पेट्स ते होतात, आमच्या घरच्या पेट्स ते होतात की कोणाला तरी चावला, मला चावला, त्याच्या मागे पाच इंजेक्शन जातात किंवा ह्यांच्या भांडणामध्ये आम्ही पडतो. सो ह्यांचे पण तेवढेच डॉग बाईट्स होतात, पण ते सगळे डॉग बाईट्स जातात की भटक्या कुत्र्यांनी केलेले आहेत, ते ते चुकीचं आहे. सो जसं आपण जसं आम्ही ह्युमनसाठी पण आम्ही औषधं करतोय, तसंच आम्हाला वाटतं की ह्या प्राण्यांसाठी पण थोडंसं लक्ष देऊन करणं गरजेचं. आजच्या पेट प्रॉडक्टची लॉन्च होती, आम्ही हार्नेस आणि लीड काढलंय, टिक फॉर्म्युलेशन्स काढलंय. तर सिम्बाच्या बर्थडेसाठी आम्हाला नवीन प्रॉडक्ट लाईन लॉन्च करायची आहे, तर आम्ही हा डे चूज केला. सो म्हणजे एक मिनिट बरं. सो सिम सिम्बाला आम्ही ट्रेनिंग म्हणजे नॅचरल ट्रेनिंग असेल, पण सिम्बाना जर आज आमच्याकडे पाहुणे आले, तुम्ही आला, चिकन घेऊन खालती बसला तरी सिम्बा तुमच्याजवळ येणार नाही.
सिम्बा जेव्हा आम्ही त्याला ठेवतो आणि त्याला सांगतो की सिम्बा, हे तुझं खाणं आहे, तेव्हाच तो खातो. तसंच लहान पोरांच्या अ, जर जवळ आले तर सिम्बा बाजूला होतो की त्यांना जाऊन दे. म्हणजे आम्ही ते त्याला लहानपणीपासून थोडंसं केलंय की छोटं बाळ आहे, दादा आहे, त्याला जाऊन देऊया, मग आपण जाऊया, किंवा मोठे आहेत ते पडतील पायात आलं तर, ते त्याला लहानपणीपासून समहाव त्यांनी ते समजून घेतलं. आणि सिम्बा, जसं मी बोलली की माझ्या बरोबर ट्रॅव्हल करतो, त्याचे ऑफिस आवर्स आहेत, त्याचे स्लीपिंग आवर्स आहेत, त्याचे वॉकिंग आवर्स आहेत. सो सिम्बाला माझ्यासारखं कॉर्पोरेट लाईफस्टाईलसारखं किंवा आमचं तसं ती सवय लागली.